मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मी काय बघतोय, तर हे एक नवीन कलेक्शन आज मला मिळाले आणि ते कलेक्शन पाहून सुद्धा मला खूप असं ओव्हरव्हेल्म झाल्यासारखं वाटतंय. तर हे कलेक्शन सुद्धा मी श्रीमान राजकुमार शांतिकुमार देऊळगावकर यांनी केलेल्या संग्रहातूनच हा आज एक त्यांचा दुसरा संग्रह दाखवणार आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा काडीपेट्यांच्या छापांचा संग्रह पाहिला, तसा हा दुसरा संग्रह सुद्धा त्यांच्याकडे आहे. हा संग्रह सुद्धा अगदीच अलग आहे, तो म्हणजे पिसांचा संग्रह. विशेष म्हणजे या पिसांवरून त्यांनी या ठिकाणी जसं लिहिलंय की पक्ष्यांच्या पिसावरून रंगज्ञान, स्पर्शज्ञान आणि त्यांची ओळख होते. तर चला आता आपण बघूया हा पिसांचा संग्रह. तर त्यातील जे पहिलं पीस आहे ते आहे चिमणीचं. हा feather आहे चिमणीचा. तर याच्यावरून आपल्याला खरंच स्पर्शज्ञान होतं की कसं चिमणीचा पीस असेल. दुसरं बघूया. ओ, हे कबुतराचे पंख आहेत आणि खरोखर फरक जाणवतो जेव्हा आपण स्पर्श करतो तर त्यात फरक जाणवतो. आता तिसरं कुठलं आहे? हे कावळ्याचं पीस आहे आणि कलर सुद्धा बघा त्याचे कसे बदलताय. म्हणजे शैक्षणिक दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना समजून सांगण्यासाठी हे खरोखर उपयोगी असेल. ओ, हे बगळ्याचं व्हाईट कलरचं जे पीस असतं हे बगळ्याचं पीस आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट हे धीवर. आता हे धीवर पक्षी जो आहे हा पक्षी नदीच्या काठी असतो आणि तिथे जर आपण गेलो तर आपल्याला ही पक्षी बघायला मिळेल आणि असे पंख सुद्धा त्याचे आपल्याला बघायला मिळू शकतात नदीच्या काठाला. पुढचं आहे कोंबडी. आता कोंबडीचे हे पिसे जर बघितले तर बघा, कोंबडीचे आपण बघतो की अलग अलग रंगाच्या कोंबड्या दिसतात, त्यानुसार इथे पिसे सुद्धा पांढरे, तपकिरी अशा कलरचे दिसून येतात. मित्रांनो, हा तितर पक्षी जो आहे हा तितर पक्षी झाडाझुडपांमध्ये आपल्याला सहसा बघायला मिळतो आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळीचकडे या पक्षाला आपल्याला बघायला होते. पान कोंबडी. आता ही पान कोंबडी ही पाण्यामध्ये असते, त्याचं हे पंख आहे. पुढचं बघूया. हे सुतार पक्षाचं पंख असून जसा हा झाडाचं खोड असेल मोठं, त्याला स्वतःच्या लांब चोचीने टक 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 मारून त्याचं स्वतःचं घर बनवतो. आता पुढचं आहे लांडोर. जसं मोर तसेच फिमेल मोर म्हणजे लांडोर, त्याचं हे पंख. त्याच्यानंतर आहे हे मोर, काय सुंदर दिसतं ना बघा. पुढचं बघूया. हे आहे पोपट. हे सुद्धा आपल्याला जवळपास सगळीकडे दिसतं आणि परिचितच आहे. पुढचं आहे हे घुबड, बघा किती सुंदर दिसतं. तर असा हा पिसांचा संग्रह मित्रांनो तुम्हाला कसा वाटला? हा देऊळगावकर सरांनी जमा केलेला संग्रह आहे आणि हा संग्रह जमा करताना जे पडलेले पिसं होते तेच फक्त जमा करून हा पूर्ण संग्रह तयार झालेला आहे. तर हा संग्रह आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.